News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
श्रीगोंद्यात पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर चक्क गांजाची बाग. श्रीगोंदा तालुक्यातील टाकळी कडेवळीत या ठिकाणी काही वर्षांपूर्वी गांजाची बाग सापडली होती. तोच पुन्हा श्रीगोंदा पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर नगर परिषदेच्या ताब्यातील इमारतीच्या जवळ मोठ्या प्रमाणात गांजाची बाग असल्याचे पोलिसांना माहिती देऊनही कारवाईच्या नावाने मात्र बोंबाबोंब असून आम्ही काहीच करणार नाही अशी प्रतिज्ञा श्रीगोंदा पोलिसांनी घेतली आहे की काय, असा सवाल उपस्थित होतोय. मागील काही वर्षांपूर्वी तालुक्यातील टाकळी कडेवळीत या ठिकाणी गांजाची बाग पकडली गेल्यावर तालुक्यात गांजा तस्कर सक्रिय असल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर काही दिवसातच श्रीगोंदा शहरानजीक दत्तवाडी लोखंडेवाडीच्या मध्ये जगताप वस्ती या ठिकाणी लिंबोणीच्या शेतामध्ये गांजाची लहान मोठी झाडांची लागवड केलेली होती, ती पोलिसांनी पकडली होती. त्यानंतर आता चक्क पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर असणाऱ्या एक झाड नव्हे तर श्रीगोंद्यात अख्खी गांजाची बाग असल्याची माहिती मिळाली असता त्या ठिकाणी जाऊन पाहिले असता श्रीगोंदा नगर परिषदेच्या लाखो रुपयांची उधळण करून बांधलेल्या अभ्यासिकेच्या इमारतीच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणात गांजाची लागवड करण्यात आली असून त्या ठिकाणाहून गांजाची खुलेआम विक्री केली जात असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. याबाबत काही सजग नागरिकांनी श्रीगोंदा पोलीस ठाण्यातील अधिकारी आणि कर्मचारी यांना याबाबत सविस्तर माहिती दिली. मात्र याबाबत श्रीगोंदा पोलिसांनी कसलाही प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे सगळं काही अलबेल चालू असल्याचं नागरिकांमधून बोललं जातंय. प्रतिनिधी दादा सोनावणे, news twenty four ghadamodi, Shrigonda. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.